नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, श्रावण महिना चालू आहे, सणासुदीचे व्रतवैकल्याचे दिवस असतात. तर या महिन्यामध्ये बहुतांश ठिकाणी कांदा लसूण विरहित पदार्थ बनवले जातात. तर आज आपण मस्त झणझणीत असा पाटवडी रस्सा ही रेसिपी बनवतोय. या रेसिपीला काही भागामध्ये पातवडी, थापीवडी सुद्धा म्हटले जाते. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. रेसिपीला सुरुवात करतोय. सर्वात अगोदर पाटवडी बनवूयात. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. काही वेळेला पाटवडीचे मिश्रण कढईला चिकटते, त्यासाठी इथे मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. चमचाभर घेतलेले तेल गरम केलं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत, पाव चमचा हिंग घालायचा आहे. कांदा लसूण न वापरता ही रेसिपी आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा अद्रकची पेस्ट घातलेली आहे. छान अशी परतून घ्यायची आहे, फोडणी छान खमंग होऊ द्यायची. यामध्ये सुके मसाले घालायचे. मसाले घालताना गॅस बंद करायचा, कारण सुके मसाले पटकन जळले जातात. तर पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला. कोणताही घरातील मसाला घ्यायचा आहे, कांदा लसूण मसाला फक्त आपल्याला इथे घ्यायचा नाही आहे. आता 1.5 वाटी बेसन आपण यामध्ये घालणार आहोत. तर मी हे बेसन पीठ अगोदरच चाळून घेतलेलं होतं, ते सुद्धा आपण यामध्ये घातलेलं आहे. आता मसाल्यांमध्ये छान असं हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही अगदी पाटवडी नुसतीच अशी जरी खाल्ली तरीसुद्धा त्याची चव खूप भारी लागते. नक्की तुम्ही बनवून बघा. आता पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला जेवढं बेसन घेतलं तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. 1.5 वाटी बेसनासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यावर लगेचच आपल्याला छान परतून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं. मिक्स करताना घोटाळा होणार नाही याची दक्षता घ्यायची. आता मंद आचेवर पटकन आपल्याला घट्ट होत नाही. तर आता आपल्याला इथे पाटवडीचं मिश्रण तयार आहे. थोडा वेळ आपण हे झाकून ठेवूया आणि एक वाफ आणूया. मी गॅस बंद करून घेतला होता. तर आता इथे बघू शकता 1 मिनटं झाकण ठेवून झाल्याच्यानंतर थोडंसं थंड झालं आहे, थोडंसं कोमट गरम आहे. तर पोलपाटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती आपण हे मिश्रण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं हाताने तुम्ही थापून घेऊ शकता किंवा अशी एकदम प्लेट असलेली जी असते वाटी ती घेऊन तुम्ही इथे वडी थापून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सर्वच इथे मी हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. खूपच सोपी पद्धत आहे. आता आपण आवडीनुसार यावरती तीळ, कोथिंबीर, ओलं किंवा तुम्ही इथे सुकं खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीनुसार हे सर्व जिन्नस तुम्ही कमी जास्त करायचे. आता पुन्हा थोडंसं आपल्याला व्यवस्थित हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे सर्व व्यवस्थित असं वडीवरती चिकटलं जातं. मिश्रण थोडंसं गरम आहे तेवढ्यात लगेचच आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही इथे वड्या कट करून घ्यायच्यात. आता मी इथे याला शंकरपाळीसारखा आकार देणार आहे. तर बघू शकता सर्व वड्या मी अशाच प्रकारे इथे कट करून घेणार आहेत. आता इथे आपल्या वड्या तयार होत आहेत तोपर्यंत आपण आज रस्सा बनवणार आहोत. तर इथे लक्षात घ्या, आपण आज कांदा लसूण न वापरता सर्व रेसिपी बनवतोय. तर इथे वड्यासुद्धा कट करून झालेल्या आहेत. आता हे सर्व मी सोडवून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये त्या व्यवस्थित अशा काढून घेणार आहे. तुम्हाला यातली एक वडी मी इथे कट केलेली आहे ती काढून दाखवते.
बघू शकता आपली इथे वडी किती छान अशी सुबक दिसत आहे. तर आता इथे बघू शकता आपले जे हे मिश्रण राहिलं होतं ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला रस्सा बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी सुकं खोबरं घालायचं आहे आणि ते मस्त असं खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाही. आता 2 मिनिटं छान परतून त्यामध्ये मी तीळ घातलेले आहेत. यामुळे रस्सा अगदी दाटसर होतो आणि चविष्ट होतो. आता हे सर्व छान परतून गॅस बंद करून घ्यायचा. त्यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा छान परतून मसाला थंड करण्यास ठेवायचा. आता पुन्हा मी फोडणीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चमचाभर जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. लगेचच आपल्याला 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. इथे मी तेजपत्तासुद्धा घातलेला आहे. मी कोणतेच कोरडे सुके असे अख्खे गरम मसाले इथे वापरलेले नाही आहेत. तर आता हे छान असं आपल्याला व्यवस्थित मस्त असं परतून घ्यायचं तेलावरती. आता यामध्ये मी पुन्हा आल्याची पेस्टसुद्धा घातलेली आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये जे मिश्रण आपण ठेवलं होतं त्यापैकी थोडंसं आपल्याला हाताने कुस्करून यामध्ये घालायचं आहे. पुन्हा आपण हे छान असं छान एकजीव असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लगेचच आपल्याला तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि पुन्हा हे मसाले जे आपण घातलेले आहेत ते मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. आता पुन्हा आपण यामध्ये सुके मसाले घालतोय. तर यासाठी इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे, 1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि सोबतच इथे मी अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. आता हे पुन्हा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा, मी गॅस मध्यम आचेवरती केलेला आहे. आता ह्याच्यात जे मसाल्यांचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये लगेचच गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. मिश्रणाचा जो राहिलेला चुरा आहे तो पुन्हा मी यामध्ये घालणार आहे. चवीनुसार मीठसुद्धा घालायची आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला छान अशी दणकून उकळी आणायची आहे. या लक्षात ठेवा, रस्सा दाटसर होण्यासाठी आपण जे ह्यामध्ये मिश्रणाचा चुरा घातलेला आहे त्याने नंतर उकळी आल्यावर मिश्रण थोडंसं घट्ट होतं, म्हणजे हा जो रस्सा आहे तो आपला घट्ट होतो. तर अगोदरच व्यवस्थित यामध्ये पाण्याचं प्रमाण ठेवायचं. तरी ते झणझणीत आणि चमचमीत पाटवडीचा रस्सा आपला तयार झालेला आहे. तर बघितलं, खूपच साधी सोपी रेसिपीने मी तुम्हाला इथेही आजचा व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. तर आजची आपली कांदा लसूण न वापरता श्रावण विशेष पाटवडी रस्सा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूयात. धन्यवाद.